नमस्कार मी पंजाब डक्स वीस वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अति मुसळधार कुठे मुसळधार असा पाऊस पडणार आहे म्हणून हे या अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं आहे एकवीस तारखेनंतर राज्यातला पावसाचा दोर दो जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत सव्वीस तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे म्हणून सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात द्यायचा आणि शेतकऱ्याची आनंद शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस सूर्यदर्शन आहे तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या खतं घालतंय तर खतं घालून घ्या कारण की त्याच्यानंतर सव्वीस नंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून आनंद लक्ष द्या पण राज्यात सांगायचं झालं तर खरं तर आता वेळा थोडं दक्ष राहावं कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो आज सोळा ऑगस्टपासून ते वीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा यवतमाळ त्याच्यानंतर चंद्रपूर या सगळीकडेच म्हणजे राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस चालमात चांगला जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा दक्षायचा खास करून सगळ्यात अतिदक्षता म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुंबईकरांनी काय करायचं एकोणीस तारखे म्हणजे अठरा तारखेपासून मुंबईकडं म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई नाशिककडे अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून मुंबई नाशिकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष येतात जनतेने देखील अंदाज लक्ष येतात उत्तर महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की काल देखील म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता पण काल रात्री काल खूप ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस झाला कर्नाटक भागात देखील पाऊस नव्हता त्या झा भागात देखील काल खूप पाऊस झाला शिवना प्रकल्प देखील भरले बरेच प्रकल्प भरले पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वीस तारखेपर्यंत जे काही प्रकल्प भरायचे राहिलेले असे धरण भरायचे राहिलेले असे ते त्या धरणामध्ये पाणी येणार आहे म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात आणखीन ह्या आताच्या ह्या पावसामध्ये म्हणजे आज सोळा ऑगस्टपासून वीस जिल्ह्या वीस तारखेवर बीड गेवरायच्या दरम्यान म्हणजे त्याच्यानंतर पाथर्डीक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून बीड पाथर्डीच्या त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज सोळा ऑगस्टला म्हणजे वाशिम जिल्हा मेकर तालुका त्याच्यानंतर लोणार तालुका सिंदखेड राजा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जळगाव पण इकडं संभाजीनगर भाग आणि असा जळगाव जिल्ह्यामध्ये हा सोळा सतरा